Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Sambhaji Maharaj जयंती समितीच्या अध्यक्षपदी बाळासाहेब धूड, कार्याध्यक्षपदी आशिष जाधव यांची करण्यात आली निवड. दरवर्षी चौदा मे रोजी बुलढाणा शहरात छत्रपती संभाजीराजे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षीही जयंती मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरी करण्यात येणार असून छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी बाळासाहेब धूळ यांची तर समितीच्या कार्याध्यक्षपदी आशिष जाधव यांची निवड करण्यात आली आहे. उत्सव समिती गठीत करण्यासाठी तीन मे रोजी आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत या दोघांचीही निवड करण्यात आली आहे.